बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने बांधकाम कामगारांसाठी सुरू असलेला गृहवस्तू, भांडी, साहित्य वाटप करताना ठेकेदार, दलाल हे मनमानी पद्धतीने कामगारांकडून पैसे घेऊन वाटप करत असल्याची तक्रार कामगार संघटनांनी केली आहे. त्याचबरोबर संघटनांच्या नावाने सत्ताधारी शिवसेना, शिंदे गट, भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट या राजकीय पक्षांनी राजकीय बोगस बांधकाम कामगारांचे शिबिर घेऊन भांडी वाटप करत आहेत. याला पायबंद घालण्यासाठी टोकन पद्धत बंद करावी आणि कामगार आयुक्त यांच्या देखरेखीखाली कार्यालयातच टोकन वाटप करावे, अशा मागणीचे निवेदन पाच संघटनेच्या वतीने विष्णू कारमपुरी आणि कामगार संघटनेचे बालाजी चराटे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक कामगार आयुक्तांना देण्यात आले. महाराष्ट्र कामगार सेना, सह्याद्री कामगार संघटना, बहुजन पॅन्थर सेना, संघर्ष कामगार संघटना आणि भ्रष्टाचार विरोधी संघटना अशा पाच कामगार संघटनांनी मिळून सोलापुरातील बांधकाम नोंदणीपासून विविध योजनांचा लाभ मिळवण्यापर्यंत चाललेल्या कामकाजात मोठ्या प्रमाणात गरीब कामगारांची लूट होत आहे. सदर लूट थांबवण्यासाठी ठेकेदार, खासगी दलाल, स्वयंघोषित संघटना, सत्ताधारी पक्षाचे भाजपा, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि इतर राजकीय पक्षांनी आपापल्या कार्यालयात बोगस बांधकाम कामगारांचे शिबिर घेऊन बांधकाम साहित्य वाटप करत आहेत. यामध्ये प्रामुख्याने आपल्या कार्यकर्त्यांना आणि महिलांना प्राधान्य देत आहेत. यावरून ही योजना पूर्णपणे फसवणूक आणि लूटमारीची आहे. सदर लूटमार, फसवणूक थांबवण्यासाठी ताबडतोब भांडी वाटप टोकन पद्धती बंद करावी, अशा मागणीचे निवेदन आयुक्तांना देण्यात आले.
सर्व संघटनेचे, विविध संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी एक निवेदन देऊन जी टोकन प्रक्रिया बेकायदेशीरपणे चाललेली लुटमार आहे, ती महाराष्ट्र कामगार युनियनतर्फे आणि जी संघटना शहर आणि जे संघटनेचे आम्ही पदाधिकारी आहे यांनी सगळ्यांनी मिळून शिष्टमंडळाने सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन देऊन उद्यापासून, आजपासून, आजच्या आज तात्काळ टोकन प्रक्रिया बंद केली पाहिजे या संदर्भात निवेदन देऊन उद्यापासून टोकन प्रक्रिया पूर्णतः बंद केली पाहिजे यासाठी कडक धरणे आंदोलन धरलं जाईल. उद्यापासून ही टोकन प्रक्रिया सहाय्यक कामगार आयुक्ताच्या 1 नंबर खिडकीमधून चालू करण्याची पत्र तसं प्रक्रिया आम्ही त्या संदर्भात पत्र दिलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही सगळे सहकार्य करू अशी सहाय्यक कामगार आयुक्त यांना मला सहकार्याची भूमिका केलेली आहे.
यावेळी सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन देताना विष्णू कारमपुरी, बालाजी चराटे यांच्यासह निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात गणेश बोड्डू, अंगद जाधव, सोहेल शेख यांचा समावेश आहे.